नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची सर्वात मोठी अपडेट, पहिल्या टप्प्यातील जिल्हे फायनल. होय मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये नागपूर, पुणे आणि इतर दहा जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. या जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. नागपूर आणि पुण्याशिवाय इतर दहा जिल्हे कोणते ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या माध्यमातून आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांबाबत जाणून घेतले. ते जिल्हे कोणते हे तुम्हाला कळाले असणारच. मित्रांनो, सव्वीस जानेवारीपर्यंत लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. पण ह्या पैसे वाटपास आजपासूनच सुरुवात होणार आहे. एकवीस आणि बावीस जानेवारीला पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. तेवीस आणि चोवीस जानेवारीला दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे आणि पंचवीस तसेच सव्वीस जानेवारीला तिसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आता मित्रांनो, आपण लगेचच पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांबाबत जाणून घेऊया. पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये नागपूर, पुणे, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, उस्मानाबाद आणि कोल्हापूर या बारा जिल्ह्यांचा समावेश आहे. या बारा जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जानेवारी महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, ह्या अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले की आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ अशा काही महिलांनी घेतला आहे ज्यांनी चुकीची माहिती देऊन योजनेचा फॉर्म भरला. आतापर्यंत त्यांना नऊ हजार रुपये देखील मिळाले. मात्र अशा बहिणींविरुद्ध लवकरच दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश आम्ही देणार आहोत. मित्रांनो, महायुती सरकार दंडात्मक कारवाई करेल म्हणून चुकीची माहिती देऊन योजनेचा लाभ मिळवलेल्या अनेक महिलांनी आपला अर्ज मागे घेतला आहे. आतापर्यंत जवळपास दहा हजार महिलांनी अर्ज मागे घेऊन आपल्याला यापुढे योजनेचा हप्ता नकोय असा अर्ज.